चांद्यापासून बांध्यापर्यंत शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड शेतीमित्राच्या माध्यमातून घेऊन आलाय नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की आता कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजार पार? सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजार पार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपणास आवडेल तिथं व्हिडिओज करा एकदा लाईक. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर. आणि महत्त्वाचा मुद्दा की चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा महत्त्वाचा सवाल की आता कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजार पार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्या देशातील व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी आणि मागणी पुरवठ्याची स्थिती ही सध्या कशी आहे, याचा भविष्यात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा कधीपर्यंत साडेचार हजार पार होताना दिसू शकतो. चला तर मग या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात इथं सविस्तर आणि अचूक उत्तरे. जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही सध्या साडेदहा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जूनच्या एक तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के सुधारणार आहे. जर याच्या मागच्या कारणाचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये चीनची सोयाबीन आयात ही जूनच्या एक तारखेपासून खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आणि याच्यामुळे सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये आपल्याला एक जून नंतर आंतरराष्ट्रीय बाजारात खूप मोठा गॅप दिसणार आहे. आणि आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की हा जो गॅप असणार आहे याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात जूनच्या एक तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावाची सुधारणा होणार, तर हे सुधारणा सोयाबीनच्या दराला अलगदपणे तीस जूनपर्यंत आपल्याला या ठिकाणी अकरा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत घेऊन जाताना दिसेल.
आंतरराष्ट्रीय बाजारातील ही जर तेजी बघितली तर याचा शंभर टक्के आपल्याला सोयाबीनच्या दरावरती जो आहे तो देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा परिणाम दिसणार. याच्यामुळे आपल्या देशातील बाजारात जून महिन्यात सोयाबीनची बाजारभाव पातळी शंभर टक्के सुधारताना दिसणार. पण इथं आणखीन एक जमेची बाजू म्हणजे एक जून नंतर आपल्याला नाफेडची सोयाबीन विक्री ही मोठ्या प्रमाणात घटताना दिसणार आहे. याच्यामुळे सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये गॅप निर्माण होणार आहे. आणि त्याचबरोबर पंधरा जूनपर्यंत आपण बघितलं तर आपल्याकडे पेरण्या सुरू होणार आहेत सोयाबीनच्या आणि याच्यामुळे खुल्या बियाणाची मागणी म्हणून सोयाबीनची मागणी मोठ्या प्रमाणात इथं वाढणार आहे. आणि आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की याच्यामुळे सोयाबीनच्या मागणी व पुरवठ्यात जो गॅप निर्माण होणार तो गॅप सोयाबीनच्या बाजारभावाला शंभर टक्के तेजी प्रदान करणार आहे. आणि पंधरा जून नंतर या तेजीमध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव हा साडेचार हजार क्रॉस झाला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं सुस्पष्ट मत. आता विक्रीचा विचार करत असाल तर तुम्हाला सांगतो, सोयाबीनचा बाजारभाव पंधरा जून नंतर चौवेचाळीसशे पंचेचाळीसशे आसपास आला की इथं सोयाबीनची विक्री करायला काही हरकत नाही, ज्याच्यामुळे आपला फायदा होईल. पण महत्त्वाचा मुद्दा, जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्याच्यामुळे भविष्यात आपल्याला भावांतर योजनेचा लाभ शंभर टक्के मिळू शकेल. तर भविष्यात आता देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही कशी या ठिकाणी दिसणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. मला वाटते व्हिडिओ आपल्याला पाहत असताना आवडला, याच्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला उदय लाड अशाच पद्धतीनं नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत शेतीमित्रच्या या चॅनलवरती सर्व मित्रांचे, शेतकरी मित्रांचे, कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.